नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे, आज आपला वीक ऑफ आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवू. काय कॉन्टॅक्ट नाही भेटला तरी आपण कसा दिवस जातो ते बघू. चला कंटिन्यू राहा. तर आता रात्री 2 वाजल्यापासून पाऊस पडतोय, तर बघू शकता वातावरण. ते पाऊस पडला भाई, बेकार भाई, भारी वाटतंय. तर चला कसा दिवस जातो ते बघू. भाई आज धुवायला नेणार होतो, वरून देऊन डायरेक्ट आपला स्वागत केला मस्त. गाडी वॉश झाली, काय टेन्शन नाही. असा चहा घेतलाय, हा चाय पिऊन घेऊ. काय बघू. खायला बसलो की आपली मांजर रेडी असते, तिला काय मांजरसाठी. घे. काम बघा, 25 ब्रेड टाकून आणलं. चाय वगैरे पिऊन निघालो. छोटासा काम आहे तो करून घेऊ आपला. बाईक बघा, 10,000 सेव्ह झाला, 10,500. काम 25 बाई वाजलेत 8:30. भाई रेडी डायरेक्ट, काम 25. चल भाई, ओला ओके ओके चालू.
सामान आलाय एक बॉक्स आहे.
घे चल.
डोमा डोमा.
काय डोमी मी खातेस, रविवार आहे आज.
आता माझी काली व्हिडिओ.
मग रविवार आहे.
काली आता व्हिडिओ.
निघालो आम्ही लगेच काम करण्यासाठी. चला बघूया. पोचलो तर आम्ही लोकेशनला. आणि भाई मालक, आजच्या दिवसाचा मालक, बघूया आपला काम कितपर्यंत आला. हॉलचा ओके झालाय.
इकडं वायरिंग करून ठेवलंय, ते आज ओके करून टाकू. भाई चांगला बघू शकता. नाही नाही, खावायला नाही भेटले या सीझनला. ब्लॉग चालू है, क्या बोलेगा? किधर है रे तू? काय बोलशील? काय कसं एक नंबर, पण काय रात्री भरला काय मजा नाही, मजा नाही. समोसा बांध फटाफट, तू अभी ब्लॉग में आने वाला है. क्या भाई, कैसा लगता है अपना ब्लॉग?
बढ़िया.
बढ़िया ना?
एक नंबर.
और इसमें और कितना दो? चार. और एक मिक्स वाला दे. असं निसर्गाच्या सान्निध्यात आपण आता नाश्ता करतोय. समोसे मस्तपैकी, बाहेर पाणी पण आणलाय. बेकार काम. नाश्ता करून भेटतो. काम झालाय आपला, आलोय जेवायला भाई. बघू शकता कोंबडा केलाय, गावठी कोंबडा. टोपी घालून मुसलमान जेवतात, मुसलमान. मी जशी काही खपत नाही. सोरा बोलतो, सोरा ते पण. काय रे, कुठं लपलास? हा? काय बोलतात याला? काय बोलतात?
काय ना बाबा, आम्ही चाललो टेपण येतच काय.
चला पिरवाडीला. अरे राकेश भाई, हे बसत काय? हे हे बसत काय? बस बस.
बस. काय?
नाही. पकड 2 मिनिट. इथे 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 इथे. या तन्वी, तन्वी.
हेच काम करायला आणलं याला. मोये मोये.
तन्वी.
मी आलोय उरणमध्ये, शिला मशीनचा प्रॉब्लेम झालाय, ते घेऊन आलोय. शकतो.
पण लगेच निघालो भाई घरी.
दिसला दिसला चकटू दिसला चकटू. हाय गाय.
सकाळची टोपी घातली, दिली नाही. 8:30. ओमकार भाईने आम्हाला आणलं ढाब्यावर, फिटिंगचा काम केला भाईचा, ओके भाई खुश झालाय. तर आता आपण ढाब्यावरून येतोय, बघूया काय काय सांगतोय. याला फलवान जाम द्यायचा काय आदेश भाई?
मग अरे एक नंबर कंजूस आहे, तीन पार्ट्याची पेंडिंग.
भाई काय याला फलवान द्यायचा बोल.
अरे मी ते बघ भरपूर खाणार आहे, कारण का माहिती आज दिवसभर एवढी भूक लागली. सकाळी मटन बिटन खाला, मच्छी बिच्छी, पण आज ओमकारची पार्टी, तीन पार्ट्या पेंडिंग आहेत, मग आज याला भरपूर फालवा आहे.
त्यात आपण कुणालला पण घेऊन आलो.
बाबा
बाबा
मी नाही रे बाबा,
कुणाल ढाबो भरपूर का
पहिलीच गेली बरोबर तंदुरी मागवणार
तंदुरी स्टार्टर
स्टार्टरला, बाद में देखा जाएगा.
देखा जाएगा. कुणाल काय काय खाशील सांग.
मी चालू बाबा कामाला, तुम्ही मागवा.
कुठं कामाला जातस माना तर लाव. हा बालू तर बोल, कसा काम झाला आपला?
मागवाचा आपलं घरी बसा.
ओके डन काम झालाय आपला.
तिसाई ढाब्यावर आपण बेकार शेड इथे इथे शेड आहेत. आपला विजू शेड भेटलाय. विजय काय बोलशील, काय घाला आलास?
पार्सल.
बेकार रे. काय खिलवतं पिलवतं काय खिलवशील?
हा ये ये ना पाहिजे.
जाम मजा करता आज दोस्त. आदेश भाई आता वेटर झालाय, जाम जाम बेकार. काय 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 आणशील? एक तंदुरी अफगाणी आणि अजून आपल्या मेनू कार्ड बघायची गरज नाही, आपण खातच असतो.
Sir menu card आहे, चेक करा. सर आपल्याला
ओंकार सर
सर मी बडीशेप खाऊन पोट भरतोय. आमचा स्पॉन्सर
जस्ट आपली तंदुरी आले भाई. एवढीशी तंदुरी मागवलीस हा, काय बेकार काम. या हो बघ का चाललाय. नुसतं साफ केलंय. आता मगाशीच बघितला भाई, ऑब्झर्व केला की नाही भाईला?
ओमकार कधी घ्यायचे?
लिंबू पण आलाय. मला कांदा जास्त नाही, लिंबू कमी. आली हं? हे बाबा बाबा बेकार रे अखिलेश, बेकार बेकार. मस्त असे अफगाणी आले. आला अंडा मारलेला ना वाटतं, अंडा दिसत नाही. अरे फोटो काढायची धांदल बघा. भाई अफगाणी ओढताना ओढ ओढ. हा काय बोलतो?
सेल्फ सर्व्हिस नाही, सेल्फ सर्व्हिस करा, सेल्फ सर्व्हिस.
बरोबर आहे. हे बघ ब्लॉगर, नवीन ब्लॉगर बघू शकता.
अरे भाई लिंबू ना आला, लिंबू मागवून या.
ते तुम्ही घ्या, परत बोला 2 पीस कमी आले. मस्त असे अफगाणी. आणि भाई इकडं अंडी कोणची आहे? हे आमचीच आहे. अंडी पण आणली भाईने.
आणि भावा हे आण नाही आपलं लिंबू आण नाही, रोट्या पण ओळख आल्यास.
लिंबू आण, लिंबू आण. भाई बेकार अंडी घेऊन चिकन अफगाणी घेऊन बसलाय मस्तपैकी, बघू शकता. <laughs> Okay done Balu. Video काढत बसलो तर इथंच राहू आहे, जेवून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. चला तर आता आमचं झालंय जेवण. ते बघा, ऑब्झर्व करा, फक्त ऑब्झर्व करा. इकडं आदेश भाई, इकडं ऑब्झर्व करा फक्त. मालकाने आणलाय पण बघू शकता तुम्ही पीस कोणी <laughs> लुबडवलेत. <laughs> आदेश भाईचा असा थांब नाही. <laughs> भाई आतिश भाईची हालत दाखवतो तुम्हाला. निघतो बाई जणचे ऑर्डरच नाही अजून. आम्ही जेवून झाला आमचा, जेवण वगैरे निघालो आम्ही घरी. आता अतिशय हल्दीची मजा काय आहे ते दाखवतो. चला बघूया कशी मजा आहे. काय बोलशील आता आपला कधी
आपला पुढच्या वर्षी करून टाकू.
डेट डेट
डेट नाही सांगू शकत, पण पुढच्या वर्षी करून टाकू.
कन्फर्म भाई का
भाईची तयारी आहे लवकरच. भाई कधी करतो त्याच्यावर डिपेंड आहे.
ब्लॉग मध्ये फक्त काय बोललो नाही.
थोडं असं दाखवतो का मी शांत आहे, शांत आहे म्हणून याला आणताय.
हा असा दाखवतोय, हा शांत आहे, आतल्या आतल्या गाठीचा आहे पक्का. आपल्याला बेकार रे. कोंबडीत कोंबडी पोवडीचा लाडका.
काय बोलशील?
आपला कधी मायकल भेटला आपल्याला. मायकल, काय बोलशील? जेवला बिवला ओके? कसा वाटला आलं? आता नाच नाच कशी लागली? लक्ष्मण रे हो पाणी का झोपला बाबा. दे 10,000 दे. दे आता दाखव.
करून निघालो आणि भाई अचानक पाऊस लागला, अटकलो भाई आम्ही. बघू शकता पाऊस. भाई काय वाटतंय? बेकार. बेकार. अटकलो र, अटकलो. वाजलेच बघा 10:45. भाई लोक, ब्लॉग इथंच एंड करतो भाई. घरी कधी पोहोचून काय माहिती नाही. तर आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. चला बाय.